लागली ती म्हणून.
हॅलो, ABHIJEET_PATIL आहेत का धाराशिव कारखान्याचे?
हा. हो, बोलतोय.
मी शेतकरी बोलतोय खडकी घाटून.
होय.
माझं नाव आहे वाघरामारे अण्णासाहेब.
हा.
ते बबनदादा शिंदेच्या कारखान्याचे माढ्याचे लोक आलते आणि आबाबद्दल विरोधीत बोला तुम्ही म्हणून असं भयभीत होते लोकांना आमच्या गावामध्ये.
हा, नमस्कार, बोला की.
तर 4-5 लोकांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या.
बर.
मी म्हणलं ह्यांचा उसळ गेला नाही आणि काय नाही, कशाच्या मुलाखती घेतात? मग नाही नाही म्हणले, दुसऱ्या ते काही लोकांनी त्या सावंतचं नाव घेतलं, काही त्या ह्याच्या मारवाड्याच्या कारखान्याचं नाव घेतलं.
हा. हा.
ते म्हणले नाही नाही नाही, ABHIJEET पाटलाबद्दलच बोलायचं.
हा.
मी म्हणलं ह्यांचा उसच गेला तर काय बोलतेत म्हणले. त्या बाबतीत त्यांना तुमच्याबद्दल असं रॉंग बोला म्हणायचे. आणि काही ज्या लोकांचा ऊस गेला नाही, काही गावातल्या तर 4-5 मुलाखती घेतल्या त्यांनी.
बर, खोटं. हा हा हा, खोटं करत असतील.
पण मी म्हणलं अभि आणि रवळसगावर चहा पेत होतो आम्ही. मी म्हणलं ABHIJEET_PATIL देवासारखे माणसं आहेत, काटा क्लिअर आहे, ऊसाचं बिल टायमाला देतात.
हा हा.
एक 2-3 दिवस 8 दिवस मागं पुढे होऊ शकतो म्हणलं बिलाचं. मग ते उठून पळाली तिथून.
हा.
आणि एका माणसाला गाठायचं ना आपलं रानात 2 किलोमीटर न्यायचं आणि त्याची मुलाखत घ्यायची, असं असं बोला म्हण.
बर बर. हा.
आमच्यातला एक शेतकरी म्हणला ह्या सावंतने बिल दिलं नाही, मारोड्याने बिल दिलं नाही, त्यांचं नाव घेऊ नका म्हणले, ABHIJEET पाटलाचं नाव घ्या असं म्हणायची ती. आणि माढा कारखान्याचे लोक होते ते, बबनदादा शिंदेच्या कारखान्याची.
हा. हा हा, नाही.
अशा इथं खाली आपल्याकडे गजानन तुम्ही चालवतात ना, तिकडे सुद्धा काय त्यांनी मुलाखत घेतली.
हो. नाही, इलेक्शन लागले आता.
हे इलेक्शन लागले बाबा, आम्ही ना पाठीमागे 8-8 दिवस येऊन तिकडे प्रचार करतो आणि तुम्ही निवडून बी येणार आहेत, तसं काही अडचण नाही.
होय होय होय.
पांडुरंग तुमच्या पाठीमागे आहे.
होय. हा, धन्यवाद.